भाजपाकडून राज्यभरात नवीन मंडळ अध्यक्षांची रविवार दिनांक 20 रोजी निवड करण्यात आली. राज्यभरात 1200हून अधिक जणांची मंडळ अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. 35 ते 45 वयोगट व 100 बूथमध्ये एक अध्यक्ष असे असून दर 3 वर्षांनी पक्षांतर्गत निवडणूक होत असतात. कल्याणमध्ये पूर्वी 9 मंडळं होती, त्याची संख्या वाढून आता 20 मंडळं करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे मंडळ अध्यक्षपदांसाठी युवांना प्राधान्य देण्यात आलं. त्यात डोंबिवली, कल्याण ग्रामीण, कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम आणि अंबरनाथ विधानसभा या 5 विधानसभांचा समावेश आहे. त्यामध्ये डोंबिवली पूर्व मंडळ अध्यक्षपदी मितेश पेनकर, डोंबिवली पश्चिम मंडळ अध्यक्षपदी पवन पाटील आणि प्रिया जोशी, कल्याण ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी मंदार टावरे, डोंबिवली ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी कर्ण जाधव, धनाजी पाटील, सुनील म्हस्कर, आशिष चौधरी, कल्याण पश्चिम मंडळ अध्यक्षपदी अमित धाकरस, स्वप्नील काठे, रितेश फडके, शक्तिमान भोईर, नवनाथ पाटील, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्षपदी मितेश म्हात्रे, विजय उपाध्याय, समीर भांडारी, संतोष शेलार आणि अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात पूर्वेला विश्वजित गुलाबराव करंजुले, पश्चिमेला प्रजेश तेलंगे आणि लक्ष्मण पंत यांची निवड करण्यात आली आहे. माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी उपमहापौर राहुल दामणे, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस शशिकांत कांबळे यांच्या उपस्थितीत सर्व नियुक्ती जाहीर करण्यात आल्या. यावेळी मुकुंद पेडणेकर, समीर चिटणीस, पूनम पाटील, प्रकाश पवार, संदीप पुराणिक, मिहीर देसाई, रविसिंग ठाकूर, सूर्यकांत माळकर, लक्ष्मण पाटील, मनीषा राणे यांच्यासह अनेक भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व नवीन मंडळ अध्यक्षांची घोषणा होते. तशीच घोषणा आज कल्याण जिल्ह्यामध्ये आज सगळ्या अध्यक्षांची घोषणा झाली आहे. सकाळपासून आपण सगळेजण पाहत असाल तर कल्याण जिल्ह्यामध्ये पूर्वी जी 9 मंडळ होती त्या 9ची आता 20 मंडळ झाली. त्या 20 मंडळामध्ये डोंबिवली विधानसभा, कल्याण ग्रामीण विधानसभा, कल्याण पूर्व विधानसभा, कल्याण पश्चिम विधानसभा आणि अंबरनाथ विधानसभा अशा 5 विधानसभेचा समावेश आहे. त्या 5 विधानसभामध्ये 20 मंडळाचे अध्यक्ष झाले. डोंबिवली पश्चिमेला 2 अध्यक्ष झाले, त्यामध्ये एक पवन पाटील, दुसऱ्या प्रिया जोशी आहेत. डोंबिवली पूर्वेला मितेश पेनकर अध्यक्ष झाले. मग डोंबिवली ग्रामीणमध्ये जे कल्याण ग्रामीणचा मतदारसंघ येतो त्या कल्याण ग्रामीणमध्ये 5 मंडलाचे अध्यक्ष झाले. एक ठिकाणी झाले मंदार टावरे, दुसरे झाले कर्ण जाधव, तिसरे धनाजी पाटील, एक सुनील मस्कर आणि आतिश चौधरी असे 5 इकडे मंडळाचे अध्यक्ष झाले. कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये 5 मंडळ झालीत. त्यामध्ये एक अमित धाकरस, एक स्वप्नील काटे, दुसरा रितेश फडके, शक्तिवान भोईर आणि नवनाथ पाटील असे 5 अध्यक्ष तिकडे झाले. कल्याण पूर्वेला एक नितेश म्हात्रे, विजय उपाध्याय, समीर भंडारी आणि संतोष शेलार असे 4 अध्यक्ष इकडे झालेत. आणि अंबरनाथ विधानसभेमध्ये पूर्वेला एक जे मंडल होतं ते एकच राहिलं, त्याच्यामध्ये विश्वजित गुलाबराव करंजुले यांची नियुक्ती झाली पूर्वेला आणि पश्चिमेला एक पाटील आणि लक्ष्मण पंत असे 20च्या 20 अध्यक्ष आपल्याकडे झालेले आहेत. त्या सगळ्या अध्यक्षांच्या आज नियुक्त्या आहेत. जवळजवळ 8-10 अध्यक्षांची नियुक्ती आता तुम्ही पाहिल्या. आता मी पुढील कार्यक्रमाला सगळे निवडणूक अधिकारी, मंडळाचे प्रमुख पदाधिकारी.